जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर F M C. Parner F M सीमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर एफ एम सी लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
सतरा अठरा एक दोन हजार एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये एक दोन अठरा अठरा सव्वा अठरा रुपये दोन हजार साडे पंधरा पावणे सोळा सतरा अठराशे रुपये, अठराशे रुपये एक किलो अठराशे रुपये एक सव्वा अठरा सोळाशे पावणे सतराशे सतराशे रुपये सतराशे रुपये सव्वा सतरा रुपये साडे सतरा रुपये साडे सतरा पंचवीस पंचवीस पन्नास पंच्याहत्तर एकवीसशे बेचाळीस रुपयाला दोन किलो हजार एकवीसशे बावीसशे रुपये चव्वेचाळीस रुपयाला दोन किलो चव्वेचाळीस चव्वेचाळीस सोळा साडे सोळा तीन ठिकाणी सतरा अठरा मुलगा नाद करायचा नाही, कोणाचा बी नाद नाही करायचा, मालाचा नाद करायचा. अठराशे रुपये सव्वा अठरा सव्वा अठराशे रुपये सव्वा अठराशे किती रे सोळा सतरा अठरा एकोणीस सव्वा एकोणीस दोन हजार दोन आ एकवीस सव्वा एकवीस सव्वा एकवीसशे रुपये सव्वा एकवीस रुपये सव्वा एकवीसशे रुपये एक किलो सव्वा एकवीसशे रुपये एक दोन सव्वा रुपये साडे पंधरा सोळा सोळाशे रुपये सोळा सव्वा सोळा साडे सोळा पावणे सतरा सतरा सव्वा साडे साडे सतराशे अठरा सव्वा अठरा साडे अठरा दोन हजार चाळीस रुपयाला दोन किलो चाळीसला दोन चाळीसला दोन सोळा रुपये किलो सोळा रुपये किलो सोळा रुपये सव्वा सोळा साडे सोळा रुपये सतराशे रुपये सव्वा सतराशे रुपये साडे सतराशे रुपये अठराशे रुपये छत्तीस छत्तीस सतरा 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 सव्वा सतरा रुपये सव्वा सतरा साडे सतरा रुपये अठराशे रुपये सव्वा अठराशे रुपये साडे अठराशे एकोणीसशे रुपये एकोणीसशे रुपये सतराशे रुपये सव्वा सतरा रुपये अठरा रुपये सव्वा अठरा रुपये एकोणीसशे रुपये गुंगा गुंगा सव्वा एकोणीस रुपये एक सव्वा एक एक साडे एक एक.
सव्वा सव्वा सोळा पावणे सतरा सव्वा सव्वा अठरा चार.